महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील ह्या आपल्या उमेदवार आहेत आणि आपल्या माहेरवाशीण सुद्धा आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी मताच्या रूपाने त्यांची ओटी भरून त्यांना आपल्याला केंद्रात पाठवायचे आहे, असे वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी सभेदरम्यान व्यक्त केले. तर धनगर समाज संपूर्णतः राजश्री ताईंच्या पाठीशी आहे, असेही यावेळी त्यांनी सांगितले. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील ह्या आपल्या उमेदवार आहेत आणि आपल्या माहेरवाशीण पण आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मताच्या रूपाने त्यांची ओटी भरून त्यांना आपल्याला केंद्रात पाठवायचे आहे, असे वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. तर धनगर समाज संपूर्णतः राजश्री ताईंच्या पाठीशी आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांची पुसद आणि दारव्हा येथे कार्यकर्ता मेळावा पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. पुसद येथे पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपाचे आमदार निलय नाईक, आरती फुपाटे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. तर दारव्हा येथेही कार्यकर्ता मेळावा पार पडला. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
संघटन चांगलं आहे, आपलं संघटन मजबूत आहे, तर खूप चांगल्या पद्धतीचं समाधान आपल्या इथं तुम्हा सगळ्यांना भेटून झालं. राजश्रीताई पाटील या आपल्या उमेदवार आहेत. कुणी जर म्हटलं त्या बाहेरच्या आहेत, बाहेरच्या आहेत, असं काहीतरी मागच्या चार पाच दिवसापूर्वी दंगा सुरू झाला. अरे माहेरची पोरगी आहे, माहेरला आली तर ती काय बाहेरची असते काय? आपल्या माहेरवासी पोरी घराकडे आल्यावर आपण त्यांचं किती कौतुक करतो, करतो का नाही? हा का तिला कामाला लावतो? अरे बस आराम कर, माझी लेक इतक्या दिवसात आली आहे, माझी बहीण इतक्या दिवसात आली आहे, तर तिचं आपण कोण कौतुक करतो, तिचं लाड करतो. तर आता राजश्री ताईचं लाड करायची वेळ आली आहे आणि तिची खाना नारळानं आपण ओटी भरतोच हळदी कुंकवानं, परंतु मताच्या रूपानं तिची ओटी भरून राजश्री ताईला आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. यासाठी आपण सगळेजण इथे एकत्रित झालोय. पाठवणार की नाही? पाठवणार की नाही? राजश्री ताईला भाऊबीजेला आपण भेट काय देणार? काय देणार? मताधिक्य द्यायचं आपल्या या भागातून. कपाळावरती विजयाचा गुलाल. या परिसरातल्या प्रश्नावरती इथले आपले नेते लढतायत. आपण तुम्हाला काय वाटलं तर मलाही सांगा, मी तुमचे प्रश्न श्रीधर भाऊ लावून धरेन. असं काय वाटलं तर मला सांगा, मला दुसरं काही कामच नाही. हे प्रश्न लावणे, प्रश्न सोडवून घेणे, सरकारकडं आपली बाजू ठामपणे लावून धरले, ही माझी ड्युटी आहे, हे माझं काम आहे.